गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. जयाच्या जनी जन्म नामात झाला, जयाने वास सदा नामात केला, जयाच्या मुखी सदा नाम कीर्ती, नमस्कार माझा ब्रह्म चैतन्य मूर्ती. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदे, मंत्रमूलं गुरुवाक्ये, मोक्षमूलं गुरुकृपा. जयाची क्रिया स्मरण होय सकळ विद्याचे आदिकारण, तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे नमस्कारुनी. आता काय माझी वाणी वाणील संतांची, रंगावू चित्ताशी आपुलिया. श्री क्षेत्र पारगाव, श्री क्षेत्र पंढरपूर इथं हा पायी दिंडी सोहळा जात असताना कितवा दिवस महाराज? हा चौथा दिवस. दुपारची सेवा मज पांबराकडे आली. आता माझी काय सेवा करायची पात्रता नाही, पण मग सांगितलेले काम
सेवके सांगितले.
करावे सेवके, इथं उठउठपणाचे कामे नाही. जे सांगितलं ते महाराजांनी. आता बस दोन शब्द तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न करते. मी काय प्रवचन करीत नाही, पण सांगितलं ते आणि बस हा दोन शब्द बोलते. भाऊची कृपा असली, त्यांची कृपा होती म्हणून तर मला ही जागा मिळाली, नाहीतर माझी पात्रता सुद्धा नाही या जागेवर बसायची. त्यांचीच कृपा आहे. नाही तर काय म्हणते, करील ते काय नव्हे महाराज, परी पावे बीज शुद्ध अंगी. संताचिया पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. या अभंगावर थोडीशी आपल्याला प्रवचन रूपी सेवा करायची आहे. तर संत तुकाराम देहू हे क्षेत्र इथले असणारे जगत तुकाराम महाराज ते या अभंगात सांगत्या का माझा विश्वास फक्त संतावर आहे, फक्त माझा विश्वास कशावर? संतावर आहे, इतर कोणावरच नाही. मग त्याच्यामध्ये आपल्यासारखे साधकांना विचारलं, साधकांना विचारलं का तुकाराम महाराज, तुमचा विश्वास संतावरच काय? हा तीन तालामध्ये असणारा चालक मालक, हा एवढा तिन्ही तालात समजा जगाचं पोषण करणारा हा देव आहे, सर्व सृष्टीचा सांभाळणारा. तुमचा याच्यावर काय विश्वास आहे? संतावरच काय विश्वास आहे? जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात का नाही, माझा देवावर तर बिलकुल विश्वास नाही आणि माझा संतावरच विश्वास आहे.
मग साधकांना विचार, तुमचं देवावर विश्वास आहे, संतावर विश्वास आहे, तुम्ही कशाबद्दल म्हणत्या? म्हणजे सांगतो म्हणे, देवावर काय विश्वास नाही. देव काय करतो म्हणे, घेतो तेव्हा देतो. संत तसे उदार आहे, संत काही मागतीच नाही, संत फक्त आपल्याला द्यायला निघेले. सेवितो हा रस वाटितो अनेक. घ्यायला आपल्याला समजायला वाटायला निघाले, पण आपण कोणी घ्यायलाच तयार नाही. सद्गुरू आपल्या घडीघडी सांगा त्या का तुम्ही घ्या, पण आपण घ्यायला तयार आहे का? ते बळजबरी म्हणता घ्या संत, तरी आपण घेती नाही. सद्गुरू आपल्या वाटायलाच नाही गेले, पण तरी आपली इच्छा होत नाही. तुम्ही घेऊन पहा फक्त हा ब्रह्मरस काय आहे त्याच्यामध्ये, पण आपली एक इच्छा होत नाही घ्यायला. आपलं कुठं तरी मागच्या जन्माचं पाप आडवं येतं म्हणून आपल्याला ते मिळत नाही, नाही तर ते द्यायला उदार आहे. म्हणून तर ते म्हणते, म्हणूनच तुकाराम महाराज म्हणते, मला संत फक्त विश्वास संतावर आहे, बाकीचा देवावर विश्वास नाही. देव घेतो तेव्हा देतो, ते संत काही मागती नाही. मग तुम्ही म्हणशाल, देवाने काय मागितलं? मग खरोखर मागितलं ना. आता आपल्या रामायणामध्ये सुद्धा येईल ना, आणि महाभारतमध्ये सुद्धा येईल का, आता आजवर त्यांनी इना द्रुपदीनं आजवर चिंधी फाडून दिली, तवशी वस्त्र पुरवले द्रुपदीला. आणि सुदाम देवाला अगोदर मुठभर पोहे घेऊन जावाला, तेव्हा ती सोन्याची नगरी मिळाली देवाला. मग असे संत घेतात आधी, देव घेतो तेव्हा देतो. आणि परत आखी दुसरून द्रुपदीनं आखी येवशक पानासाठी जेवण देतो. साठी सहस्र खंडे अन्न दुर्वास भोजन. कृष्ण धाव रे लवकरी, संकट पडले भारी, हरी तू आमचा कैवारी, आले विघ्न निवारी. ज्या टायमाला ते ऋषी आले होते, दुर्वास ऋषी, तेव्हा अन्न मागितलं होतं. देवाचं आता माझे संकट पडलं, तुम्ही लवकर या म्हणे खाली. तर त्या देव आला, पण म्हणे मला लई भूक लागली. तर एक पान घेतलं तेव्हा देवाना अख्खे त्या दुर्वासाला जेवण दिलं. देव आधी घेतो तर संत काहीच घेते नाही. मग साधक म्हणे, तरी तुम्ही घेती जरी नाही, पण देवाला आज एवढे सृष्टी पोसायची, आज सृष्टी चालक मालक आहे, त्याची सत्ताना काही हलत नाही, वृक्षाची या पाने हले त्याची सत्ता, तरी तुम्ही म्हणता का देव, मला देवावर विश्वास नाही. असं का बोला ते म्हणे तुम्ही तुकाराम महाराज? म्हणजे सांगतो म्हणे संत, मग म्हणे देव श्रेष्ठ नाही का? म्हणे देव श्रेष्ठ आहे, पण आधी संत श्रेष्ठ आहे. हं? देव थोर म्हणावे की गुरु थोर म्हणावे, साष्टांग नमस्कार कोणाशी करावे? मज वाटता सद्गुरु थोर हाये, तयाच्या प्रसन्नी रघुराज पावे. सद्गुरु थोर आहे, देव थोर नाही. मग त्यांनी सांगितलं सद्गुरु थोर आहे, संतच थोर आहे, देव थोर नाहीये. मग साधक म्हणले आपलेवाले म्हणे देव थोर नाही म्हणे, मग तुम्हाला तुकाराम महाराज म्हणे तुम्हाला पाहायचं का सद्गुरू म्हणता का तुम्हाला देव मोठे का संत मोठे, तुम्हाला मग खरे करून देतो म्हणे, कोण मोठे आहे बा? चला म्हणे वृंदावन मध्ये. वृंदावन मधलं जर सांगा गेलं तर ते काय पारावार नाही वृंदावनला म्हणल्या का आणायला. वृंदावन मध्ये गेले तुकाराम महाराज आणि तिथं खूप म्हणजे अशा गाई होत्या आणि कृष्ण भगवंताचे किती 9 लाख गाई सांगेले तेवढ्या कृष्ण भगवंताच्या वडिलांच्या तिथे गाई होत्या नंदराजाच्या तिथं. तर त्या गवळणी जशा भुलत होत्या कृष्णाला पाहून, त्या काय म्हणायच्या, गोविंद घ्या, गोपाल घ्या अशा म्हणायच्या. ते दूध जरी असलं तर त्याला ते दूध दिसत नव्हतं. मग गवळीच काय भुलल्या तर कृष्ण भगवंत सुद्धा बोलायचे. कृष्ण भगवंत बी त्या गोठ्यामध्ये गाय देवायला गेले तर ती गाय सोडून दिली, ते बैला खाली जाऊन बसले कृष्ण भगवान दिवायला. ते कोणी गोपिका आली, गोपिका म्हणे बाई म्हणे कृष्ण भगवंत तर गाय सोडून दिली, गाय खाली बसले म्हणे. ती पाहू राहिली, एक हसू राहिलं कृष्ण भगवंताला पाहिलं आता गोपिकाने आपल्याला पाहिलं, आपण का बैला खाली बसलो. पण त्या क्षणामध्ये ती भगवंताला काय केलं का लगेच दूध निघायला लागलं, बैलाचं दूध निघायला लागलं. मग त्याला आनंद झाला. म्हणे गोपिका म्हणे बाई भगवंत बघ म्हणे आता आपण हसायला लागलो पण बैल सुद्धा दूध देऊ राहिलं म्हणे बैल. त्यांना नवल लागलं. मग ते तुकाराम महाराजाला म्हणायला ते साधक म्हणे पहा म्हणे तुम्ही म्हणतो ते म्हणजे भगवंत मोठा नाही म्हणे, ते बैला खाली बसले म्हणे तरी बैल दूध देऊ राहिलं म्हणे. म्हणे बैल दूध देऊ राहिले काय नवले म्हणे, चला म्हणे माझ्या संग परत ऐकी. मग त्या टायमाला ज्या टायमाला ती तुकाराम महाराजची मुलगी वारेल होती भागीरथी, ती भागीरथी खूप म्हणजे खूप रडायची. तुकाराम महाराज वैकुंठाला गेले, खूप रडायला लागली. एकदा तरी मला भेटायला यावा, मी माझे सासरे होते, मला माहित झालं नाही तुम्ही निघून गेले, पण एकदा तरी मला भेटायला या. ती दादा गेले कोण्या गावा भागीरथी करी धावा. ती खूप धावा करायला लागली, अशी धावा करायला लागली. मग तिची कळवळा पाहून तुकाराम महाराजला आठवण आली. मग ते आले तिच्या करताना खाली आले तर मग म्हणे लगेच म्हणे आले म्हणे आता महाराज म्हणे आता काय करू म्हणे जेवायला, आता घाई घाई एवढ्या क्षणामध्ये काय करू म्हणे पटकन. मग ती तुकाराम महाराज काहीच करू नको म्हणे, फक्त शेवायचं भात लवकर होणार वस्तू येते तीच कर म्हणे पटकन म्हणे. हा मग शेवायचा भात केला पण मग आता त्याला दूध नाही. ती 4 घरी हिंडून आली, खूप महिला मंडळ तरी तुला कुठं दूध भेटलं नाही. मग आली घरी, म्हणे काय झालं भागीरथी? म्हणे दूधच भेटलं नाही. म्हणे कशा चिंता करती, बाहेर महादेवाचं मंदिर होतं, मंदिरामोर नंदी होता. काय नंदीशी पूजिले काहीतरी हाय,
बेलेश्वराशी पूजिले.
बेलेश्वराशी पूजिले दूध नंदीचे काढेले. मग ते तर साधकाला म्हणाला तुकाराम महाराज सांगा म्हणे संत मोठे का देव मोठा आहे? म्हणे नाही म्हणे संतच मोठे म्हणे. देवाना म्हणे जे होतं म्हणे जित्त म्हणे तर त्याचं दूध काढ म्हणे बैलाचं. तुम्ही नरजीव हा दगड आहे म्हणे हा नंदी, तुम्ही त्या नरजीव जीवाचं दूध काढलं म्हणजे म्हणजे संत श्रेष्ठ सांगितले. मग ते नाही.
मग संत श्रेष्ठ, पण आपला विश्वास बसत नाही ना. हं? आपला विश्वास फक्त इकडे संसारामध्ये, तिकडे नाही विश्वास बसत, सद्गुरू विश्वास बसत नाही, संत विश्वास बसत नाही. आपण त्याला गज माना, तुम्ही या संसार बंधनानं थोडा येते पटकन इकडे निघा, सद्गुरूकडे निघा, माळी घाला. पण तेव्हा आपला काय टाइम आहे माळी घालायचा? हं? अजून अजून खाऊन पिऊन घेऊ द्या. हं? मग तुम्ही कधी घालणार आहे माळी? आपला अल्प आयुष्य मानव देह, अल्प आयुष्य आहे, कधी जायचा भरोसा आहे का? त्याच्यापेक्षा गुरु केला पाहिजे. ज्याने नाही केला गुरु, हं?
ज्याने गुरु नाही केला
त्याचा जन्म व्यर्थ गेला. ज्याला गुरु केला नाही, मग त्याच्यामुळे समजा साधकाला सांगायचं, आता आम्ही सुद्धा इतकं आमच्या गावात ना तुम्ही करून घ्या गुरुबा. हा तुम्हाला काय म्हणते, तेच उद्देश उठलं की दिंड्या करायच्या आणि गुरु करायचे म्हणे. गुरु काय करते आता? गुरु काय करत सांगू, या संसारा बंधनामधून आपल्याला निघायचं तर गुरुशिवाय स्थानच नाही. हा, मी पण मला पहिल्यांदा त्याचे अनुभव नव्हते, मला तसंच वाटत होतं, पण गुरुपशी काय आहे? कोणची निज वस्तू आहे? हं? सद्गुरु नायकी कृपा मज केली, निज वस्तू दाविली माझी मज, माझे सुख मज दाविले डोळा आणि दिली प्रेम काळा ज्ञानमुद्रा. ते सुख आपल्याला द्यायला नजर पडेल डोळ्याला तर तेव्हा ते गुरुचे अनुभव करतात. पण काही काही ते निघतच नाही संसार, ते संसार एवढं चिटकेल राहते ना, त्याला गुरु नको माळ बी नको. पण ते संसार करून काय काय सांगा येणार आहे? अहो, किती करा त्यांच्या करताना ते म्हणणार नाहीये का लय केलं तर, तरी तो म्हणतो का नाही माझ्याशिवाय काहीच होणार नाही, मी जर नसलो तर काहीच होणार नाही. अरे तू एका परत गुरु करून एक वारीला ढळ सरळ होतं माग, पण तरी तो नाही निघत. हं? आणि ज्या टायमाला मग आपली वीज जर शक्ती झाली ना, ज्या टायमाला काम झालं नाही ना, मग ते लेकर बी सुन बी मग काय काय म्हणते, मग तो म्हणतो आता काय करावं? हं? आता कोणीच माझ्याकडे पाहत नाही म्हणे, होतो होतं तोपर्यंत माझी एवढी मी करायचं म्हणे सरी सत्ता माझ्या हातात होती, माझ्या पुढं कोणी जात नव्हतं. तुला होत होतं म्हणून तुझी सत्ता हातात होती, आता तुझ्याकडून होतच नाही, सत्ता कोण तुझ्या हातात देणार आहे? हं? मग आता तू हे करायला लागला तर आता काय करणार तू? हं? आता किती एकदम म्हातारा जर झालं, गुरुकडे गेलं, गुरु काय करणार आहे? तरुणपणामध्येच गुरु शोधला पाहिजे आपण, तरुणपणामध्येच आपल्याला हे सामर्थ्य राहत अंगामध्ये. हं? म्हातारा झालं सामर्थ्य आहे का? हं? मग तरुणपणामध्ये संसारात चिटकेल राहत्या, आणि पण म्हातारा झाले मग ते लोक सुनो कोणी पाहत नाही, मग तिकडे गुरु शोधत डळतो. काय जन्म येऊन म्या, मग म्हणतो मी काय जन्म येऊन म्या केली या गोडी, हाची घडोघडी चित्ती आता आठव. मग त्याला त्याचा आठवण यायला लागते, पण आधी नाही त्याला आठवण येत. हं? मग म्हणतो माझे सोयरे आहे, माझे मुलं आहे, माझे सुना आहे, माझे बाळ आहे, पण तरी त्याचं बोल अरे कोण नाही, सुना नाही, सोयरे नाही, धायरे नाही, हं? कोणीच कोणाचं नाही. माय बाप बंधू वैरी कोणी पावे ना कोणी न पावे निर्वाणी, इष्ट मित्र स्वजन सखे इत सुखाची मांडणी, एकला मी दुःख भोगी कुंभ पाक जाचनी, तेथे कोणी सोडवीना एका सद्गुरु वाचूनी. कोण सोडवणार आहे? आपल्या सद्गुरूशिवाय कोणी सोडवणार? इष्ट मित्र सोडवणार नाही, सोयरेने, धायरेने, बायकोने. बायको सुद्धा मध्ये जर तो आजारी पडायला म्हणतो, बैल म्हणे, बैल म्हणे खरा मरता तरी बरा, नासाविल घर थुंकुनी. ती सुद्धा जीव लावित नाही, मग कशाला त्याला चिटकत यावं? कोणीच कोणाचं नाही. हं? त्याच्यापेक्षा आपण आपण करा सोडवून, लवकर सोडवून केली पाहिजे, गुरुकडे निघलं पाहिजे. मग गुरु काय करते? गुरुकडे आल्यावर काय करते? गुरु आपल्याला हे मंगळसूत्र घाली त्या, मग मंगळसूत्र घातल्यानंतर आहे ना, मग आपल्याला तो बोध होतो, त्यांना दिला तो बोध होतो. कोणचा बोध? धर्म जागो गुरु महिमा, ध्येय दाविला देव, निवारुणी भवर जाळे, अवघा निरसिला भेव. सांगत गुरुना आपल्या तो जर हे घातलं ना माळ, तेव्हा आपल्या तो देव दिसतो. आपल्या ते मंगळसूत्र घातल्यावर, बोध दिल्यावर, तेव्हा आपल्या तो महिमा कळतो. भवर जाळे निवरून जात आपलं एकदम गुरुकडे आल्यावर. गुरुची एवढी ताकद आहे त्यांच्यामध्ये. तर ताकद आहे, पण दिलं ना ते नाम, पण ते बी आपण जर हे केलं पाहिजे. त्याचं वालं नाही तर काय एखाद्या, आता प्रत्येक बाईच्या इकडे तुम्ही लोणचं घालेलं असेल, ते हलवलं तर ते काय चांगलं राहील ना? जर नाही हलवलं मग बुरा येईल ना त्याला. मग दिलं ते नाम, ते हलवलंच गेलं पाहिजे. जर नुसतं घेतलं आणि ते जर आपल्या पैसे जपून ठेवलं, त्याला हलवलंच नाही, त्याला बुरशीच येऊन जाईल ना, काय फायदा आहे त्याचावाला? हं? दिलं ना ते, दिलं ना ते जपलंच पाहिजे. हं? त्या नामाचा उपयोगच केला पाहिजे, तरच तर आपल्याला ताकद येईल, नाही तर काय उपयोग त्याचावाला? हं? म्हणूनच तुकाराम महाराज म्हणते का तुम्ही विश्वास फक्त सद्गुरू आणि संतावर ठेवा, या संसारावर सुद्धा ठेवू नका. हा संसार कसा फलकट आहे. मी बी खूप संसारावर विश्वास ठेवला, पण मी त्याच्यातून पटकन अलिप्त झालो, पटकन अलिप्त झालो. तुम्ही तस काही या संसाराला विश्वास ठेवू नका. हा संसार घातकी आहे. तो कसा आहे? संसारी सार नोहे, माया मृग जळ भासत, क्षणात भ्रांती याचा काय विश्वास. काय विश्वास याचा वाला? उठ भावये जागा, पाय वासुदेवाला. नरहरी महाराज म्हणत्या, हं? काय विश्वास या संसाराचा? हं? पटकन जागी होय. हं? जागी करणारे आपले सद्गुरूचे ते करत्या, जागी करत्या आपल्याला, पण आपल्याला जाग येत नाही. हं? खरोखर जागी करत्या, पण आपल्याला जाग येत नाही. आपले डोळे अंध असे लागून जात्या. आपण जागीच झालं पाहिजे. उठावा रे आपले सद्गुरूचे, संताचे. हं? आणि उठून बी ते काय म्हणते, उठा जागे व्हा रे आता, उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवावे का जन्माचा. हं? स्मरण करा, पटकन नाम जपा, पटकन जागी व्हा. हं? पण आपले डोळे उघडते नाही.
आणि संतांमध्ये ताकद आहे असा विश्वास. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात की माझा फक्त संतावर विश्वास आहे, बाकीचा कोणावर विश्वास नाही. हं? आणि खरोखर अनुभव तुम्हाला सांगते, मला आहे ना जोपर्यंत आजवर हे असं घडेल ना तोपर्यंत मला काहीच कळत नव्हतं. पण ज्या टायमाला आता हे झालं ना, तर ऑटोमॅटिक 5 वाजता म्हणजे अशी मूर्त समोर येते भाऊंची, लगेच जागाच येते, तटकन जाग येते. जाग आल्या आल्याबरोबर पटकन आंघोळ करते, लगेच काकडा करायला बसायचं. इतकी ताकद आहे त्यांच्या याच्यामध्ये, शब्दामध्ये. आणि त्यांचीच कृपा ही जागा जी जागेवर जे बसले, मी दोन शब्द तुमच्या पुढे मांडून राहिले ना, तर त्यांचीच कृपा आहे. मी काहीच बोलत नाही, मला बोलता येत नाही, मी तर दगड आहे. पण ते काय म्हणतात, दगडाला सुद्धा बोलायला लावणार सद्गुरू आहे, संत आहे. दगडाला सुद्धा या जागेवर बोलायला लावतात. नाही तर मला मी काय बोलणार होते? हं? आपल्याला नाही ग्रंथ माहिती, नाही गाथा माहिती, पाहायला भगवंताने डोळेच नाही, तिसरा डोळाच उघडला नाही तेव्हा तो ग्रंथ तरी कसा नजर पडेल? हं? पण जरी तो डोळा उघडला नाही, पण सद्गुरूंना माझ्या अंतःकरणामध्येच उघडून दिलं चैतन्य. ते अंतःकरणावरून ते शब्द पडत आहे ना, तर तेच माझी शाळा समजते मी आणि तेच माझी वाली हे समजते. म्हणून सद्गुरूला शरण जायला पाहिजे, संतांची विश्वास ठेवायला पाहिजे. संताशिवाय प्राप्ती नाही असे वेद देते गाई. संताशिवाय प्राप्तीच नाही आपल्याला. मग आपण म्हणा, मग आपल्या देव जरी पाहायचा ठरला, देव जरी पाहायचा ठरला तर आपल्या संताची संगत करावं लागल, सद्गुरूची संगत करावं लागल. सद्गुरू संगत आपल्याला देव पाहायला भेटल. हं? तुम्ही संतजन, तुम्ही संतजन, तुम्ही संतजन, तुम्ही संतजन, कृपा कराल ती थोडी, एकदा दाखवा तो हरी. नाही, तुम्ही संतजन माझे ऐकावे वचन, कृपा कराल ती थोडी, एकदा दाखवा तो हरी. ते तुकाराम महाराज म्हणत्या, माझे वचन ऐका, कृपा करा, मला हरी दाखवा. हरी कोण? मग भगवान संत दाखवी त्यांना, आपल्याला तो नजरच पडत नाही. मग नाथ महाराजांचं काय झालं? नाथ महाराजांचं जोपर्यंत 36 वर्ष म्हणतात पाणी भरलं नाथाच्या तिडं भगवंताना, तरी ओळखू आले नाही भगवंत. आणि ज्या टायमाला आपले साधक तिकडं दर्शनाला गेले तर रुक्मिणी माताला म्हणे देव कुठे गेले? म्हणे नाथाच्या तिडं. सरी संत नाथाच्या तिडं निघाले दर्शनाला. तिकडे गेले तर नाथाला म्हणून राहिले देव कुठे? म्हणे कोणी देव पंढरपूरला. म्हणे नाही, देव तुमच्याच तिडं आहे. म्हणे कुठे आहे? माझ्या घरी. म्हणजे रुक्मिणीने सांगितलं. मग देवाला कळलं, देव लगेच ती कावड टाकून गेले पळून. मग समजलं नाथाला खरोखर देव माझ्या घरी खरोखर काम केलं देवानं करतो तो. आपले ना फक्त त्याच्याकरता जागृत झालं पाहिजे, भगवंत काम करतो, दास झालं पाहिजे. चित्ती फक्त आपली अंतःकरणामध्ये चित्तातली आस गेली ना तो दास होतो. चित्ती नाही आस पांडुरंग त्याचा दास, तो दास होतो. पण आपलं चित्त निर्मळ झालं पाहिजे. तुका म्हणे चित्त कराने निर्मळ येऊनी गोपाळ राहे, तिथं आपलं चित्त निर्मळ झालं पाहिजे. संतापशीच होतं, संतापशी गेला का ते आपलं चित्त पूर्ण निर्मळ करून देत्या. हं? काय करते ते, काय फायदा होतो, काय लाभ होतो संतापासून आपला आला? हं?
संत संगतीने थोर लाभ झाला, मोह निरसिला मायादिक, काम क्रोध वैरी घातले बाहेरी. मग बैसला अंतरी पांडुरंग. संतांच्या संगतीनं हा आपला मोह निरसून जातो पार. काम क्रोध लोभ पूर्ण निघून जातो. फक्त संतांची संगत केली पाहिजे आणि विश्वास, महात्माचा विश्वास ठेवला पाहिजे आपण. हं? अहो काहीच अजून विश्वास बसत नाही. एक जण म्हणे आम्ही बोध घेतला ना, आमचे डोळे झाकती नाही म्हणे, आणि आम्हाला काय करावं म्हणे, ते ध्यानच लागत नाही. अहो ते ध्यान लागायची विश्वास, तुम्ही फक्त त्यांचं मूर्त समोर आणा. हं? आणि काय गुरुने आपल्याला ते सांगेल, फक्त त्याचं चित्त लावून फक्त ध्यान करा. अहो ऑटोमॅटिक डोळे लागून जात्या. पूर्ण समजा ते ब्रह्मांड दिसत आपल्याला, समजा दिसत. हं? आणि काही म्हणतं लागत नाही, मग त्यांचं काहीतरी कुठं आडवच येतं, मग त्यांचा विश्वासच नाही म्हणावं लागत. हं? आडवच येतं कुठंतरी. आता आपण दिंडी सुद्धा चालू महाराज, तुम्हाला खोटं नाही सांगणार. आता कोणतरी दोन तीन महिला मला त्या माझ्या संगतीला ताई आहे ना, ते बोलल्या, मग ती एक बाई पुढे चालली, मला जाऊ द्या गेलं, त्यांचं काहीतरी पुढे मागचं आडवं येत असेल म्हणून मग त्या एवढ्या पाच झेंड्याच्या पुढे चालले. म्हणलं आपला अधिकार नाही झेंड्याच्या पुढे जायचा. हं? नाही तुकाराम महाराज हे माऊली माऊली स्पष्ट सांगितले का पापेची कळप पळती पुढे. ते आपलं पाप आहे ना, ते आपल्याला मागं थांबून देत नाही. आपला दादांच्या पुढे जायचा अधिकार नाहीच आहे, झेंड्यांच्या पुढे जायचा अधिकार नाहीच आहे. मागं थांबायचं. जो पुढे जाईल ना तिथं पापच समजायचं, जायचंच नाही कुणी. त्याच्यामुळे तुकाराम महाराज म्हणते आपला विश्वास बसला पाहिजे, पण आपला विश्वास नाही त्याच्यावर. हा आपला अंतकरणामध्ये ना अशी काजळी आली काजळी. हं? मग आपल्याला काजळी काढायला कुठे जावं लागल? संतांना जावं लागणार आहे. हं? कृष्णांजन एक वेळ डोळा घातिले आडळ, शिबिर दुःख गेले फुटले भ्रांतीचे पाडळ, श्री गुरु निवृत्ती राया मार्ग दाविला सोजळ. हं? तिने आपला हा मार्ग जाऊन दिला आणि गुरु कोणच आपल्याला हा मार्ग सापडत. हा गुरुना जर आपल्याला दिलं ना, ते ते घेतल्यावर ते घेऊन नसतं. तुम्हाला एक वेळेस सांगितलं का ते कधी केलं पाहिजे म्हणून लोणच्यावर सडून जाईल, ते हालायला गेलं पाहिजे, नाही तर नाही ते हे केलं ना सडून जाईल. मग ते जर घेतलं ना आपल्या गुरुन जर दिलं, ते जर चांगलं केलं ना मनापासून, हं? तर मग बोधा दिला मज सांगते मार्ग दाविला नीट,
भ्रांती
भ्रांती समोर गेली दिसू लागली वाट, नाचते प्रेम छंदे चालू लागले सपाट, एका जनार्दनी पावलं पंढरी पेठ. पुढं पंढरी जात माणूस आणि एकदम म्हणजे वाटत दिसायला लागत, अंतकरणामध्ये जरा मळ निघून जातो माणसाच्या. हं?
सांगा मग आपले सद्गुरू आपला हेच उद्धार करत्या. मग ते खरं उद्धार करायलाच येईल, पण आपण काय म्हणते ना, आपला उद्धार करून घेते नाही. आपण या मायाजाळामध्ये अटकेले. हे मायाजाळ आहे ना, काही सुचून देत नाही आपल्याला. या मायाजाळातून आपण संसार करा, ते म्हण संसार का संसार कोणत्या संतांना केला नाही, भरपूर संतांना केला, पण त्याने कसा केला? असोनी संसारी
संसारी असावे.
असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळी. जसे तुकाराम काय म्हणते, तुकाराम महाराज काय म्हणते, पक्षी अंगणी उतर तो का गुंतून न राहतो. जसं पक्षी अंगणात उतर चारा दाणे खाऊन निघून जात, तसंच करायचा तो होतो. मग काय केलं सावता महाराजांनी, फक्त केला म्हणायला केला, पण त्यांच्या तोंडामध्ये अखंड अखंड होतं ते, सारखं हरिनामाचं चिंतन होतं सावता महाराजांच्या. कधी मध्ये अखंड होतं, जागृती सपनी पांडुरंग, जागृती सपनी, इतकं करायचं चिंतन ते. तुकाराम महाराज ना केलं, पण त्याने केला, पण त्याने थोड्या दिवसात चव ओळखली, पटकन अलिप्त झाले ते. त्याने काय चव जगा नावी घातले सुनले, लवकर घातलं सुनले.
मोठे मोठे साधू संत बहु सायाशी गेले, प्रपंच मन नाही
सायस केले, परपंच असं त्यांनी मन नाही गोहिले, प्रपंच असं त्यांनी मन नाही गोहिले, आलाशी कुठे जाशी कोळारे ठाय.
बापा काळा लागला.
काळ लागायला खरोखर काळ आपल्या मागे लागले, पण आपण ते सावध व्हायला पाहिजे. सावध वय बापा काळ लागायला मापा. खरं सावध झालं पाहिजे, पण आपण सावधच नाही होती. आपण पार मरेपर्यंत त्या संसाराला चिटकल राहतो, तरी आपण त्याच्यातून बाजूला होती नाही. काय सांगायला पाहिजे ते पोर आहे ना, मग आपण वाटलं तर ते करून करून आपल्याला किती काम करा, ते बाजूला मग तो त्याचा आपल्याकडे कोणी पाहत बी नाही, पण तरी आपण त्याला चिटकितो. मग तो मग म्हणतो तोळा पडले झापड, नाका मुका गळू लागले लाळ आणि शेंबुड,
श्वाना
गती झाली अवघे करते हाडहाड. मग सरे हाडहाड करायला लागा त्या. मग म्हणतो आपण त्याला आता पिश घेऊन डाळा कुठं दादाच्या दिंडीमध्ये. मग दादा दिंडीत येऊन तुला तर चालताच येतं, दादा दिंडीत येऊन काय करतोय, काय महाराज सांभाळले नाही त्या का, काय करते ते महाराज? नाही तर दिंडीमध्ये काय करते, फार म्हातारे झाले मगच लोक नाही का. तरुणपणामध्ये ज्याला ते गायचं म्हणायचंय ना ते नाही, ते म्हातारे माणसं त्याला धड मानता येत नाही, गाता येत नाही. आणि मग ते पार माग काय पुढं काय गाड्या मध्ये बसत मग राहत. लवकर परमार्थ केला पाहिजे, लवकर सावध झालं पाहिजे माणूस लवकर. नाथ महाराजांना देव पाहायचा होता, नाथ महाराज सुद्धा देव पाहायचा होता. त्यांचा देव संतांशिवाय देवाची प्राप्तीच नाही. नाथ महाराजांना देव 36 वर्ष नाथ महाराजांनी काम, देवाने काम केलं तर नाथ महाराज देव ओळखू आले नाही. नाथ महाराज म्हणे एवढ्या दिवस जर काम केलं भगवंताना माझ्या घरी तरी मला देव ओळखू आले नाही म्हणे, मग आता काय करा? ते लगेच सद्गुरूकडे निघाले, देवा सद्गुरू मला आता एकदा दाखावा तो हरी, आता कृपा करायला ती थोडी, आता एकदा दाखावा तो हरी. मग सद्गुरूनच दत्तगुरूची भेट घालून दिली. कोणा घालून दिली? सद्गुरूनच घालून दिली. अगोदर देव नजरा पडले का? सद्गुरूशिवाय प्राप्तीच नाही. अहो नामदेव महाराज एवढे भगवंताचे लाडके होते, ते म्हणायचं एवढं देव बाबा म्हणे भगवंत तू असले मला काय करायचंय म्हणे सद्गुरू म्हणे, आणि गुरु काय करायचे म्हणे मला. म्हणे बाबा तुला गुरु करावाच लागला, त्यांना सुद्धा गुरु करावाच लागला. म्हणजे आपल्या जीवनामध्ये हा गुरु म्हणजे आपला हा मालकच आहे. हं? स्वर्गाच्या वाटा आत्मा चालायला एकाला आणि आत्मा चालायला एका संघ गुरुचा दाखला, हा आपला दाखला आहे आपल्याला. आणि जे तुम्हाला सांगत जे मेले ना जे माणसं त्यांच्या गळ्यात जर माळ नसली ना, आणि फक्त ते तुम्हाला सांगते अहो ही माळ इतकी पवित्र आहे, तुम्हाला सांगते ही माळ जर घातली तर आपलं हे जीवनाचं साधन आहे. हं? पण हे माळीचं वजं होतं, दागिन्याचं नाही वजं होत. काही काही साधा कायला दागिन्याचं नाही वज होत, पण माळीचं इतकं वज होतं त्यामध्ये घालायचं आपले काय दिवस एक माळ घालायची. अहो मराठा तरी काय काय माळी घालते नाही, मळा मेले
माळाची भीती वाटते, दागिन्याची नाही वाटत.
हा त्याची भेव वाटत नाही दागिन्याचं नाही, त्याचं नाही वाटत भेव.
चोराने मारलं तरी नाही वाटत भीती.
अहो चोरांना तुम्हाला सांगते ते दागिने जर घालून गेले सोहळ्यामध्ये बाया पिशीत कोंबू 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 ठेवी त्या. आणि ते आपलेच लोक राहते ते मस्त गण लावून ते काय नाही म्हणते का पोटा कितीतरी झाले साधून पोटा का ते करते ढोंग असं तरी खरे संत ओळखू येते नाही, खोटे संत आहे ना अशी हिंडा त्या ना.
वासू
तर ते चोऱ्या करते आपले ओळखू येते नाही, चोर आहे का संत आहे, अशी मस्त गंध लावेल, एक टांगी सोळे लावेल. आमच्या रावटीतून मागच्या 2 वर्ष झाले तर सोळेतून पिशी उचलून नेली बाई, 2 तोळ्याची डाग पोत घालून आली. बाईच्या गळ्यात माळ नाही. म्हणलं का ताई, म्हणलं तुम्ही ही पोत काय आणि संग सोळ्यात आणायला नव्हतं पाय. बाई म्हणे मग मला काय माहिती म्हणे, मला कधी अनुभव नाही काही नाही म्हणे, तुम्ही कधी सोहळा करेल नाही का म्हणे, आम्हाला सोहळाच माहिती नाही काय म्हणत्या. अहो खरंच काय केलं देव माहिती नाही, तुम्ही खांदेश भागामध्ये जा, खांदेश भागामध्ये जा, आता आला तुम्हाला विषय म्हणून सांग, खांदेश भागामध्ये जा. आता आमच्या तिकडे ते तुम्हाला माहिती असेल जामधडे महाराज ते वारले, जामधडे महाराजची बाई आहे सवर्ण ताई. ते संग म्हणजे आपण काही गायक नाही कीर्तनकार नाही, पण आज ओळख होती म्हणे. आता कधी तुम्ही त्या भागात जायला म्हणताय चला मागाडीत बसू म्हणे. म्हणलं चला म्हणलं बाई, म्हणलं गेलो आम्ही त्या मालेगावच्या पुढं पुढं धुळं धुळं धुळ्याच्या अंग गेलो, तिथं गेलो ना नाही मग अगोदर त्या माणसाला सांगलं ताईला, ताईला काय म्हणे तुम्ही येता नाही म्हणे, ते काय म्हणते ना म्हणे ते ज्ञानेश्वरी का काय ते लाल याच्यात राहते बांधेल पिवळ्या फडक्यात बांधेल त्याला काय म्हणत्या. मग सोरण ताई म्हणे त्याला ज्ञानेश्वरी म्हणत्या म्हणे, मग ती घेऊन या, आमच्या तिकडे काही कुठं भेटणारच नाही म्हणे, ती ज्ञानेश्वरी भेटणार नाही म्हणे, तुम्ही ती संघच घेऊन या. मग त्या दोघं नवरा बायको दोन गाड्या होत्या, त्या दोघं कीर्तनकार होते. मग ते काय झालं संध्याकाळी म्हणे आता सकाळी आपल्याला जायचं, तिने आंघोळ केली ताई ना, मला फोन आला म्हणे ताई तुम्ही लगेच या म्हणे, मी येऊ राहिली म्हणे, चालेल म्हणलं. पण ज्या गाडीत ताईला जायचं त्या गाडीत ज्ञानेश्वरी नेऊन ठेवलीत रात्रीच. आणि ते काय झालं सकाळी त्यांच्या अगोदर महाराज उठले जामधडे महाराज, ताईचीच गाडी घेऊन गेले, ती ज्ञानेश्वरी त्याच गाडीत गेली. मग ताई बाबांची गाडी घेऊन आल्या. मग आल्या तर मग वाटाणा आमचा विषय झाला म्हणे बाई त्यांनी ज्ञानेश्वरी सांगेल होती म्हणे, मग कार्यक्रम मळे ते कुठे काय सांगते येणार नाही पण सांगेली म्हणे, तर ती आता आणली नाही बाई. म्हणलं अहो असं एवढं मोठं गाय ज्ञानेश्वरी नसेल तर मला कुठं तरी भेटलच, जा तुम्ही नका चिंता करू.
अहो खरंच तिकडे गेलो ना, तिकडे गेलो कार्यक्रमाला उभे राहिले, ताई उभे राहिले कार्यक्रमाला. आता ताई असं बांधे, ताई म्हणे आज ज्ञानेश्वरी आणा. अहो का याच्यामध्ये ज्ञानेश्वरी नाही. एक बाबा म्हणे, ती म्हणे अहो ते लाल फडक्यात नाही राहत का म्हणे, ते घेऊन या म्हणे याच्यात. मग ते पिवळ्या फडक्यात बांधलेलं राहतो म्हणे, नारंगी फडकं त्याच्यामध्ये. मग तो एक जण काय माझ्या ते इकडं आहे म्हणे नारंगी फडक्यात बांधेल. मग म्हणे या घेऊ, त्याच्यात तो आला घेऊ, आला घेऊन ती बांधेल होतं, बांधेल होतं. तिकडे दिलं ताई मोर ठेवून, ताई मोर ठेवून मी काय उभी होते. मग त्यांचा कार्यक्रम आटला, त्यांनी काय सोडलीच नाही, गाठण सुद्धा सोडली नाही. आता आपल्या तिकडे महाराज ज्ञानी राहत असत्या, ते सोडून पाहत असत्या, सोडून पाहत असत्या, काही फुल बिल वा त्यांनी सोडीच नाही. त्यांना जर मग आता सांगते काय, त्याला भगवंता जर ओळखच नाहीये, मालिकी जर ओळख नाहीये. आता हे दागिन्यावरून महाराजांनी सांगितलं म्हणून थोडा विषय लांबून गेला तो.
संत चरणी भावधरा क्षणोक्षणी
हा. नाम सुमारा. मग ती आणली ज्ञानेश्वरी, तुम्हाला सांगते, तिला ठेवली आणि कीर्तन आटपलं, समधी लोक पाया पडायला आले, त्याच्यावर पाया पडायचे, खूप दर्शन घ्यायला लागले. दर्शन घ्यायला लागले तर दर्शन झालं. मग तिला त्या लोकांना सवय होती, महाराज लोकायला पाया पडलं की 100 रुपये द्यायचे, पाया पडलं की 100 रुपये द्यायचे. आणि पण मग एक महाराज तुमच्यासारखे हुशार होते, नवनाथ महाराज सारखे हुशार होते ते. आणि लगेच त्यांनी काय केलं, ज्ञानेश्वरीची गाठण सोडली आणि पाया पडत सोडलं सोडलं त्याचं नाव.